आम्ही आज लग्नातल्या गाण्याची गाणी म्हणून दाखवणार आहे, ऐका. माडीचा जाणवसन कोण मागती, माडीचा जाणवसन कोण मागती, कोण मागती हवईशीन कोण मागती, कोण मागती हवईशीन कोण मागती, कोण मागती हवईशीन कोण मागती. नवऱ्या मुलाची मावईशीन नवऱ्या मुलाची, नवऱ्या मुलाची मावईशीन नवऱ्या मुलाची, नवऱ्या मुलाची मावईशीन नवऱ्या मुलाची, नवऱ्या मुलाची मावईशीन नवऱ्या मुलाची. ही कामाडीचा जाणवसन कोण मागती, कोण मागती मालईतीन कोण मागती, ही कामाडीचा जाणवसन कोण मागती, कोण मागती मालईतीन कोण मागती, कोण मागती मालईतीन कोण मागती. नवऱ्या मुलाची चुलईतीन नवऱ्या मुलाची, नवऱ्या मुलाची चुलईतीन नवऱ्या मुलाची, नवऱ्या मुलाची चुलईतीन नवऱ्या मुलाची. ही कामाडीचा जाणवसन कोण मागतो, कोण मागतो मालईतन कोण मागतो, कोण मागतो मालईतन कोण मागतो. नवऱ्या मुलाचा चुलईतन नवऱ्या मुलाचा, नवऱ्या मुलाचा चुलईतन नवऱ्या मुलाचा, नवऱ्या मुलाचा चुलईतन नवऱ्या मुलाचा. ही कामाडीचा जाणवसन कोण मागती, कोण मागती गवळण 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 नवऱ्या मुलाची, नवऱ्या मुलाची मावळण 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 नवऱ्या मुलाची.
मांडवीवाच्या दारीन कागावर माई, कागावर माई ती जातीन कागावर माई, कागवर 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 माई ती जातीन कागावर माई. हिकाच्या तोर बंधुजीचे वाट, हिकाच्या तोर बंधुजीची वाट दुरून, वाट दुरून चपाती वाट दुरून, वाट दुरून चपाती वाट दुरून, वाट दुरून चपाती वाट दुरून. ही कमांड बिवाच्या दारीन कागावर माई, कागावर माई सुकईलीन कागावर माई, कागवर माई सुकईलीन कागावर माई, कागवर माई सुकईलीन कागावर माई, कागवर माई सुकईलीन कागावर माई. हिकाच्या तोर बंधुजीची गाडी बाराची, हिकाच्या तोर बंधुजीची गाडी बाराची, गाडी बाराची हुकाईलीन बारी गाडी बाराची, गाडी बाराची हुकाईलीन गाडी बाराची. हिकाच्या तोर बंधुजीची गाडी बाराची, गाडी बाराची हुकाईलीन गाडी बाराची, गाडी बाराची हुकाईलीन गाडी बाराची. हिका लोकाच लगीन काग मी का बघते, मी का बघती येता जाताना मी का बघती, मी का बघती येता जाताना मी का बघती, मी का बघती येता जाताना मी का बघती. आणि का तान्या तान्या मैनाच्या लगानात येईल कंटाळा, येईल कंटाळा देता घेताना येईल कंटाळा, येईल कंटाळा देता घेताना येईल कंटाळा, येईल कंटाळा देता घेताना येईल कंटाळा.
मांडवीवाच्या दारीन पाला पडला, मांडवीवाच्या दारीन पाला पडला, पाला पडला गाजराचा न पाला पडला, पाला पडला गाजराचा न पाला पडला, पाला पडला गाजराचा न पाला पडला. आणि का चतुर बंधुजीचा न बुडतायर, ही का चतुर बंधुजीचा न बुडतायर, बुडतायर हजाराचा न बुडतायर, बुडतायर हजाराचा न बुडतायर, बुडतायर हजाराचा न बुडतायर, बुडतायर हजाराचा न बुडतायर. ही का मांडवीवाच्या दारीन पाला पडला, पाला पडला उंबराचा न पाला पडला, पाला पडला उंबराचा न पाला पडला, पाला पडला उंबराचा न पाला पडला. आणि का चतुर बंधुजीचा न बुडतायर, बुडतायर शंभराचा न बुडतायर, बुडतायर शंभराचा न बुडतायर, बुडतायर शंभराचा न बुडतायर. ही का मांडवीवाच्या दारीन सोय ही का सोय सोय सोयऱ्याचा आयरण ही का उगीच, सोयऱ्याचा आयरण ही का उगीच, ही का उगीच वर पडन ही का उगीच, ही का सोयऱ्याचा आयरण ही का उगीच, ही का उगीच वर पडन ही का उगीच, ही का उगीच वर पडन ही का उगीच, ही का उगीच वर पडन ही का उगीच. आणि का बंधूच्या आयराची जाव मुजरी, आणि बंधूच्या आयराची जाव गुजरी, जाव गुजरी गडी मोडन जाव गुजरी, जाव गुजरी गडी मोडन जाव गुजरी, जाव गुजरी गडी मोडन जाव गुजरी. ही का बंधूच्या आयराची न जाव गुजरी, जाव गुजरी गडी मोडन जाव गुजरी. सोयऱ्याचा आयरा, सोयऱ्याचा आयरन ठेवती खुंटीला, ठेवती खुंटीला टांगून ठेवती खुंटीला, ठेवते खुंटीला खिचून ठेवती खुंटीला. ही का सोयऱ्याचा आयरन ठेवती खुंटीला, ठेवते खुंटीला खिचून ठेवते खुंटीला, ठेवते खुंटीला खिचून. ही का बंधूचा आणि चतुर बंधू ही का सोयऱ्याचा आयरन ठेवते खुंटीला, ठेवते खुंटीला खिचून ठेवते खुंटीला, ठेवते खुंटीला खिचून ठेवते खुंटीला, ठेवते खुंटीला खिचून ठेवते खुंटीला. ही का बंधूचा आयरन जाती देवाला, जाती देवाला नेसुईन जाती देवाला, जाती देवाला नेसुईन जाती देवाला. ही का बंधूचा आयरन जाती देवाला, जाती देवाला नेसुईन जाती देवाला, जाती देवाला नेसुईन जाती देवाला. ही का वराड उतरील न गाव सोडून, ही का वराड उतरील न गाव सोडून, वावरीन गाव सोडून, ही का वराड उतरील न गाव सोडून, गाव सोडून वावरीन गाव सोडून, गाव सोडून वावरीन गाव सोडून.
आणि का तानी गा मैना लई गोताची, लई गोताची नवैरीन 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 लई गोताची. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, घंटीचं बटन बी दाबा. कसं वाटलं ते.